भारतामध्ये सायबर गुन्हेगारी वाढत असताना एक हॅकर्सचा खतरनाक कारनामा आता नुकताच समोर आलाय. या हॅकर्सच्या टीमनं अवघ्या 3 तासांमध्ये तब्बल 49 कोटी रुपये वेगवेगळ्या 653 बँक खात्यांमधून ट्रान्सफर केले. या ट्रान्सफरसाठी विजडम फायनान्स नावाच्या आर्थिक बाबींचं व्यवस्थापन करणाऱ्या कंपनीचं मनी व्ह्यू या ॲपची API की तोडून कंपनीच्या IDFC सिस्टीममध्ये या चोरांनी प्रवेश मिळवला. त्यानंतर बनावट बँक खात्यांमध्ये संबंधित रक्कम ट्रान्सफर केली आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या हॅकर्सची टीम दुबई, हाँगकाँग आणि चायना येथून ऑपरेट करत आहे. हवाला आणि क्रिप्टोकरन्सी यांचा वापर करून ही चोरलेली रक्कम विदेशांमध्ये पाठवली जाणार होती. या हॅकर्सने स्वतःचे डिजिटल पुरावे लपवण्यासाठी बनावट खात्यांमधील रक्कम ही सामान्य खातेधारकांच्या खात्यामध्ये कमिशनचं आमिष दाखवून ट्रान्सफर केली आहे. या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार भारतातील असल्याचा संशय देखील सध्या पोलिसांकडून व्यक्त केला जातो आहे.